मित्र हो, नागपूरचं हिवाळी अधिवेशन म्हणजे शिवसेनेला जे परिचित आहे ते म्हणजे पक्ष फुटण्यासाठी किंवा विरोधकांना काहीतरी खाद्य मिळण्यासाठी असंच या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाचं वर्णन करत आहे. पण यंदाचं नागपूरचं हिवाळी अधिवेशन हे अत्यंत नीरस, कंटाळवाणं, बिनकामाचं आणि तितकंच विरोधकांना सुस्तावणारं आणि सत्ताधाऱ्यांना अगदी कोणत्याही परिस्थितीत कामच नसल्याचा भास करून देणारं असं आहे. आणि या 4 दिवसाच्या नंतर आज इथून मुंबईतून नागपूरमध्ये उद्धव ठाकरे यांचं आगमन झालं. विरोधी पक्ष पुरता सुस्तावलेला आहे आणि त्यामुळे सत्ताधारी नेते विरोधी पक्षाचं काम करत आहेत. आणि याच सगळ्या गोष्टींसाठी आता नेमका विरोधी पक्ष नसताना सत्ताधाऱ्यांचेच नेते विरोधी पक्षाची भूमिका बजावत असताना देवेंद्र फडणवीस आणि सुधीर मुनगंटीवार यांचा जो मुकाबला बुधवारी आपल्याला पाहायला मिळाला, त्यानंतर भाजपमध्ये सुद्धा काहीशी अस्वस्थता आणि चलबिचल आपल्याला बघायला मिळाली. काय आहे सगळा मामला मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. आता नागपूरचं हिवाळी अधिवेशन म्हटलं की शिवसेनेच्या छातीत काहीशी धडकी भरते. याचं कारण काय, तर याचं कारण हे आहे, ज्यावेळेला शिवसेनेमध्ये पहिल्यांदा मोठी फूट पडली तीच मुळी छगन भुजबळ नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये पक्ष सोडून बाहेर जाण्याची प्रक्रिया घडली. आता ही प्रक्रिया त्यावेळेला शिवसेना प्रमुखांना कळवणाऱ्या नेत्याचं नाव होतं गणेश नाईक. गणेश नाईक सध्या वनमंत्री आहेत. त्यांच्या मंत्रालयाशी संबंधित कामकाजावर नागपूरच्या अधिवेशनामध्ये सर्वाधिक कल्ला आणि चर्चा होते ती म्हणजे बिबट्यांच्या प्रश्नावर. पण हे सगळं होत असताना देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि विरोधकांकडे आता नेताच नाहीये अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. याचं कारण काय, तर याचं कारण पुण्यातल्या जो काही जमीन घोटाळा प्रकरण पार्थ अजित पवार याचं घडलं, या संपूर्ण प्रकरणावर नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये एक चकार शब्द सुद्धा विरोधकांनी उच्चारला नाही. यावरून आपण समजू शकता की विरोधकांची स्थिती नेमकी काय आहे. म्हणजे जर आपण पाहिलं तर पुण्यामध्ये, मुंबईमध्ये आणि माध्यमांमध्ये याच्यावर प्रचंड मोठा कल्ला सुरू असताना एकही शब्द पार्थ पवारच्या विरोधात अधिवेशनामध्ये उच्चारला जात नाही किंवा त्यावर काही गदारोळ केला जात नाही, यावरून आपण जे समजायचं ते समजू शकतो. आता हे सगळं होत असताना देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांची जवळपास जी संपूर्ण फळी आहे ती कापून काढलेली आहे किंवा त्या विरोधकांच्या फळीमध्ये फारसं काही उरलेलं नाहीये हे आपल्याला इथे बघायला मिळतंय. आणि त्यामुळे सुधीर मुनगंटीवारांसारखा नेता हा ज्या वेळेला सभागृहामध्ये वेगवेगळी आयुधं, वेगवेगळे मुद्दे आणि सत्ताधाऱ्यांची किंवा मुख्यमंत्र्यांची कोंडी करतो, हेच काहीसं आश्चर्यकारक करणार आहे, पण तितकंच ते प्रेक्षणीयही आहे. ज्या वेळेला बुधवारी अधिवेशनामध्ये बिलाच्या संदर्भातली चर्चा सुरू होती, एक बिल होतं आणि ते बिल होतं न्यायालयीन परीक्षांच्या संदर्भातलं. या परीक्षांमधल्या काही अटी, या परीक्षांमधले काही मुद्दे, या मुद्द्यांवर चर्चा करत असताना मुख्यमंत्र्यांना भंडावून सोडणारी आयुधं ही सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून वापरली गेली. आणि त्यावेळेला इथे उपस्थित असलेल्या सदस्यांना एक प्रश्न पडला की राज्याचे मुख्यमंत्री तर देवेंद्र फडणवीस आहेत, पण विरोधी पक्षनेता कोण आहे? सुधीर मुनगंटीवारांनी जे काही चर्चेत मुद्दे उपस्थित केले, जे काही आयुधं वापरली, त्यामुळे मुख्यमंत्र्यांची झालेल्या कोंडीनंतर मुख्यमंत्र्यांनी सुधीर मुनगंटीवार यांची विशेष भेट घेतल्याची सुद्धा आपली माहिती आहे. आणि या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. या चर्चेतून जे काही समोर आलं असेल हे आपले जाणकार प्रेक्षक समजू शकतात. आता इतका सुस्तावलेला विरोधी पक्ष असताना अनेक नेत्यांना इथे सर्दी किंवा तापाचा त्रास, कणकणीचा त्रास जाणवतोय. अनेक नेते इथे काहीसे आजारी असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामध्ये उदय सामंत आहेत, स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, त्याचप्रमाणे अपक्ष आमदार शिवाजी पाटील आहेत. अशा अनेक आमदारांना इथे शारीरिक त्रास होताना आपल्याला दिसतोय. आणि एरवी प्रसारमाध्यमांचे स्नेही असलेले जितेंद्र आव्हाड यांना सुद्धा प्रकृती अस्वास्थ्य जाणवतोय. या संपूर्ण कंटाळवाण्या अधिवेशनामध्ये जर कोणी सुटकेचा निश्वास टाकला असेल तर तो प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, कारण हे अधिवेशन तितकंसं काही तापत नाहीये, तितकेसे महत्त्वाचे मुद्दे आणि प्रश्न उपस्थित केले जात नाहीयेत, ही इथली वस्तुस्थिती आहे. आणि त्यावेळेला प्रशासकीय अधिकारी हे मात्र काहीसे अगदी रिलॅक्स मूडमध्ये आपल्याला इथे वावरताना दिसत आहेत. आत्ता ज्या वेळेला कुठल्याही क्षणाला आचारसंहिता लागू होईल आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा होईल असं एकूणच चित्र आपल्याला दिसतंय, त्यावेळेला मोठे नेते आणि मोठे अधिकारी हे कशात व्यस्त आहेत तर आचारसंहितेच्या आधी जी काही कामं हातानिराळी करायची आहेत त्यासाठीचा सगळा खटाटोप इथे सत्ताधाऱ्यांमध्ये आपल्याला होताना दिसतोय. ही आचारसंहितेची घोषणा कधी होणार, बुधवारी होणार की गुरुवारी होणार, याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि त्यामुळे मग या अधिवेशनामध्ये अत्यंत नीरस, कंटाळवाणं, कोणत्याही स्वरूपाचं विशेष न्यूज व्हॅल्यू नसलेलं कामकाज हे इथे आपल्याला बघायला मिळते. या संपूर्ण अधिवेशनामध्ये जेव्हा सगळ्यात जर काही ऊर्जावान किंवा जर सगळ्यात काही एक हॅपनिंग दिसलं तर ते उद्धव ठाकरे यांच्या आगमनाच्या वेळेला. आता अगदी काही वेळापूर्वी उद्धव ठाकरे यांचं इथे आगमन झालं. आता त्यांच्या आगमनानंतर ते आज कामकाजामध्ये सहभागी होणार आहेत. अगदी सहभागी होणार म्हणजे ते कागदपत्रांवर किंवा आपल्या उपस्थितीच्या रजिस्टरवर आपली सही करतील आणि पत्रकारांशी ते संवाद साधणार आहेत. पण त्याच वेळेला जो काही जमदग्नीचा अवतार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सभागृहात घेतला होता आणि शिवसेनेच्या काही खासदारांच्या एकूणच हिंदुत्वाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं, त्यावर आज उद्धव ठाकरे नागपूरमध्ये काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासाठीचं हे अधिवेशन खूपच सोपं आहे, पण त्याच वेळेला तितकंच ते त्यांना छोट्या छोट्या गोष्टीने कटकट निर्माण करणारही आहे. आणि त्यामुळे एरवी आपल्या लाडक्या असणाऱ्या अभिमन्यू पवार यांना अधिवेशनाच्या सुरुवातीलाच देवेंद्र फडणवीसांनी झापलं आणि जर तुम्ही कामकाजाची पद्धत सुधारली नाही तर घरी बसाल या स्वरून सुरू झालेला देवेंद्र फडणवीसांचा प्रवास हा अगदी मराठी पंतप्रधान होणार का इथपर्यंत ज्या वेळेला जाऊन ठेपला, त्यावेळेला सभागृहाच्या बाहेर त्यांनी ज्या वेळेला वडील कार्यरत असतात तेव्हा उत्तराधिकाऱ्याची चर्चा करायची नसते, इथे आणून ठेपलं तो सोडलेला आहे. यावरून आपण लक्षात घेऊ शकतो की देवेंद्र फडणवीस यांचा फोकस हा जरी क्लिअर असला तरी त्यामध्ये काही गोष्टी अशा आहेत की ज्या बिटवीन the lines वाचणं हेच नागपूरमध्ये उपस्थित असताना एक काम होऊन बसलेलं आहे. पण हे असंच कंटाळवाणं अधिवेशन जे आधी 3 आठवड्यांचं व्हायला हवं होतं ते आता अवघ्या 1 आठवड्याचं झालेलं आहे. पण या अधिवेशनामधून विरोधकांनी सपशेल माघार घेतलेली आहे आणि सत्ताधीशांसाठीही किंवा सत्ताधाऱ्यांसाठी फार मोठं काही काम शिल्लक नाहीये. सगळ्यांना वेध आहेत ते महानगरपालिकांच्या निवडणुकांचे. अर्थात यामध्ये बाजी कोण मारणार, फडणवीसांचा भाजप की महाविकास आघाडीचा जो काही प्रयत्न आहे तो यशस्वी होणार, याकडे सगळ्यांचे डोळे लागले आहेत. पण नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीत विरोधकांनी नांगी टाकलेली आहे आणि एकटे उद्धव ठाकरे हेच फक्त इथे न्यूज व्हॅल्यू ठरवू शकतात का, अशा टप्प्यावर हे सगळं आणून ठेवलेलं आहे. त्यावेळेला प्रश्न पडतो की नागपूर हिवाळी अधिवेशनाचा जो काही खटाटोप आहे आणि हा इतका सगळा डोलारा आहे, त्याची खरंच गरज महाराष्ट्राच्या जनतेला आहे, सत्ताधाऱ्यांना आहे की विरोधकांना आहे? मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, देवेंद्र फडणवीसांच्या पक्षातूनच आता काही नेत्यांची विरोधकांची भूमिका सुरू झाली आहे, यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या अडचणी भविष्यात वाढतील का? अभिमन्यू पवार, नितेश राणेंसारखे लाडक्या आमदारांचे कान उपटणं हे आता देवेंद्र फडणवीसांनी सुरू केलंय. यावरून आपल्याला देवेंद्र फडणवीसांना नेमके काय संकेत द्यायचे असं आपल्याला वाटतं? आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपली मतं व्यक्त करा आणि अशाच काही आपल्या मतांवर मी माझा पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.